नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची देवपूजा माझी झालेली आणि एक जास्वंदीचं फुल आलेलं गार्डनमधल्या जास्वंदीच्या फुल झाडाला. आणि अशी दारामध्ये आज रांगोळी काढली. हळदीचं लेपन काही केलं नाही हुंबऱ्याला. आणि आता मी आले स्वयंपाक करायला. तर वांग्याची भाजी बनवायची, छान अशी एकदम काटेरी सोलापुरी वांगी ती. आणि ह्याची मी छान अशी सुक्कं वांगं बनवणार आहे, मसाला वांगं सुक्कं. वांगी चांगली स्वच्छ पाण्याने धुतली आणि एका वांग्याच्या चार फोडी केल्या आणि ते ना तेलामध्ये छान अशी तळून घेते. तर एक निम्मी वांगी तळून झाली होती आणि निम्मी राहिली होती. तर तेव्हापासूनच लक्षात आले की आता व्हिडिओ काढावा आपण, मग छान असं वांगं बनवणार आहे तर मसाला वांग्याची रेसिपी दाखवावी. आणि व्हिडिओ शूट करायला घेतला. तर छान अशी वांगी तळतेत. वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला बनवते. तर शेंगदाण्याचा कूट घेतला, जाडसर असा शेंगदाण्याचा कूट आहे. आणि नंतर आलं, लसूण, कोथिंबीर, खोबऱ्याचं वाटण घेतलं. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि घरगुती काळं तिखट, जेवढं आपल्याला तिखट भाजी पाहिजे तेवढं तिखट घेतलं आणि थोडीशी धना पावडर. तर हे सगळं मिश्रण ना एक जीव करायचं. वाटण आपण बनवलेलं असतं तर ते ओलंच असतं, तर मी ह्याच्यामध्ये काय पाणी किंवा तेल काहीच घातलं नाही. वाटण ओलं आहे तर त्याच्यामध्येच मसाला सगळा ओला होऊन जातो. तर सगळा मसाला मिक्स करून घेतला आणि आता ही सगळी वांगी पण तळून झाली होती, छान अशी तळली होती. बनवलेला मसाला सगळ्या वांग्यामध्ये भरून घ्यायचा. एक एक वांग घ्यायचं आणि त्याच्या चारी फोडे केलेले असते त्याच्यामध्येच मसाला भरून घ्यायचा. आता मी सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घेते. तळून घेतलेल्या वांग्याची एकदा दोनदा भाजी झाली माझी बनवून, ही तिसऱ्यांदा असेल बहुतेक. खूप दिवस झालं बनवून, पण आत्ता नाही बनवली, पण म्हटलं आता पण आता ही अशी कवळी कवळी लुसलुशीत सोलापुरी वांगे आहे तर छान असं मसाला वांगं बनवावं. सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आणि आता देणार आहे मी फोडणी. तर तळलेली वांगी होती तेच तेला वापरणार आहे भाजीसाठी. आणि इकडं सगळी वांगी भरून झालेत आणि आता इथं देणार आहे मी फोडणी. फोडणी देताना मोबाईल ही मी सगळा कॅमेरावरती लावला होता, पण कॅमेरा चालू करायचं लक्षातच राहिलं नाही. आणि फोडणी झाल्यानंतर मी बघितलं की मी मोबाईल लावला आहे पण कॅमेरा चालू केला नाही, म्हणजे शूट चालू केलं नव्हतं. तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर घालून घेतलं आणि वांग्यामध्ये भरून राहिलेला मसाला राहिला होता थोडासा, तर तो पण घालून घेतला आणि नंतर सगळी वांगी पण घालून घेतली. पातेलं सांडशीनं धरलं आणि आदर असं सगळा फोडणी दिलेलं मसाला आणि वांगी एक एकजीव केली आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवलं.
अजून थोडा वेळ वाफवून घे द्यायचं आणि नंतर तयार होते. वांगी काय शिजलेलीच आहेत, तळून घेतल्या, त्यामुळं काय एवढं जास्त वेळ काय शिजवायचं काय गरज नव्हती. आठ ते दहा मिनटं छान अशी मंद आचेवरती अशी वाफवून घेतली आणि तयार झाले मसाला वांग. खूप छान पण झालं होतं, चवीला मस्त लागलं. आणि ही दुसरी ते तिसरी वेळ असेल माझी, तीन वेळा झाला असेल बहुतेक बनवून असं तळून वांगं केलेलं. आणि आता मला असं चपात्याही बनवायच्या होत्या, वांग्याची भाजी तर झाली होती. आणि आता माझं चालू आहे चपात्या बनवायचं. तर लाटून झाले, एक एक तव्यामध्ये घातले आणि छान अशी फुगली तव्यामधली चपाती. तर आता मी सगळ्या चपात्या करून घेते. इकडं चालले होते मिस्टर आणि त्यांना आज तळेगावला जायचं होतं, तर लवकरच जायचं होतं, त्यामुळं ते आवरून चालले होते, कंपनीमध्ये जायचं होतं. आणि दूध संपलं होतं, तर त्यांना म्हणलं तुमच्यासोबत जाताना तर मला घेऊन जावा आणि त्याच्यासोबत दूध द्या. तर चाललेत दोघंजण. आणि इकडे यश झोपलाय, एकदम निरागस असा झोपलाय त्याला. आणि त्याला उठवलं तरी तो उठतच नव्हता.
ऐ तो पप्पा चालले, बाय कर. ऐ.
साडेआठ पावणे नऊ झालत्या आणि त्याला साडेनऊला जायचं होतं शाळेत, तरी पण तो उठत नव्हता. आणि नंतर माझी चालू आहे साफसफाई करायचं, तर मी इकडे डबे हे घालून घासून घेतले. जास्त काही मी साफसफाई करत नाही, थोडीशीच करणार आहे. मग आता मार्गशीर्ष महिना येतोय तर थोडी तरी साफसफाई झा केलीच पाहिजे. तर डबेही घासले होते थोडेसे, मोठे छोटे असे डबे घासले होते. तर हे बेडरूममधल्या खिडकीतले डबे आणि इकडं हॉलमधल्या खिडकीतले डबे, तर जेवढा जागा आहे तेवढ्यातच घातलेत. आणि इकडं चालू आहे जुईचं जेवायचं, इकडं यशचं पण चाललंय भात खायचं.
काय खातो रे?
भात चपाती.
हा.
भात चपाती.
भांड्याची मांडणी अशी रिकामी केली आणि डब्यामधलं सगळं सामान असं पिशवीमध्ये भरून ठेवलं आहे. काय जे पि हे असतं सामान तर ते असं पिशव्यामध्ये भरून ठेवलं आहे. इकडं भांडी झालेत. इकडं बेसनची पोळी बनवली होती मुलांसाठी, तर तन्मय तन्मयला काय दिली नव्हती, मग तन्मयसाठी ठेवले. यशने जुईने खाल्ली, जेनी डब्याला नेली. इकडं पण घासलेत. तर आता मला थोडीशी साफसफाई करायची, अजून झाडून झटकून घ्यायचं आहे सगळीकडलं. इथं चालू आहे माझं आता भिंतीवरची साफसफाई करायचं. तर थोडंसं असं झाडून झाडून घेतल्यानंतर धुळाही बसलेला निघून जातो आणि काय जाळी जळमटं ही झालेली असते ती पण निघतेत. तर चालू आहे माझं आता इथं साफसफाई करायचं. जास्त काही पुसूनही घेणार नाही, फक्त झाडून झाडून झटकून घेणार आहे.
दसऱ्याच्या वेळेसच झा साफसफाई केली होती आणि दिवाळीच्या वेळेस पण थोडीशी केली होती, जास्त काही केली नव्हती. अशी जाळ्या जळमटं काढली होती आणि पुसून ही सगळ्या भिंती ही दसऱ्याच्या वेळेसच घेतल्या होत्या. तर आता पण तसंच करते, जा भिंतीवरचं ही पुसून झाडून घेते, पुसून काय घेत नाही. नंतर असं सोफ्याच्या पाठीमागं ही जाळ्याही लागलेल्या असतात, धूळ बसलेली असते. तर सोफ्याच्या सोफ्याच्या मागच्या साईडचं पण सगळं झाडून ही काढलं, म्हणजे धूळ ही थोडीशी लागलेली असते तर ती पण झाडून झटकून घेतल्यानंतर स्वच्छ होऊन जातं. परशीवरची तर परशीवरचं तर आपण रोज पुसूनही घेतो, पण पाठीमागचंही कधी कधी तर असंच सणाला वाराला घेतो. तर हा झेंडा तिथे खाली पडलेला होता पाठीमागं सोफेच्या, तर तिथला काढला. तर यश असा दाखवतो व्हिडिओमध्ये झेंडा. त्याची बडबड दिवसभर चालूच असते. आणि आता मी करते देवघराच्या पाठीमागची पण साफसफाई आणि देवघर पण पा बाहेरून पुसून घेते सगळं. तर पाठीमागं पण थोडीशी धूळ होती, जास्त काही नव्हती. झाडून पुसून घेताना काढतोच आपण पाय, मंदिराचे पाय मोठे असल्यामुळं झाडूनही काढता येतं, पुसून पण घेता येतं. जास्त काही क कचराही नव्हता, थोडासाच होता नॉर्मल, तर तो पण झाडून पुसून घेतला. नंतर सगळंच मंदिर मी बाहेरून असं पुसून घेतलं. नंतर लावल्यानंतर काय पुसून घेता येणार नाही म्हटलं, आताच पुसून घ्यावं बाहेरच्या साईडून, मागून, दोन्ही साईडून, आतलं आतूनही तर आपण नंतर देवपूजा करायच्या आधी पुसून घेऊ शकतो. तर माझं चालू आहे आता मंदिर पुसून घ्यायचं. आणि हे कापड मी असं देवासाठीच काही पुसण्यासाठी घेतलेलं आहे, तर असं दुसरं हे कापड नाही आहे, देवाचंच काही पुसायचं असेल तर मी हे कापड केलेलं आहे. तर हे राजहंस आहे, तर ते पण पुसून घेतले. नंतर समोरची वरची बाजू पण पुसून घेतली. घशामध्ये खवखव होतंय तर आवाज पण जरा छोटासाच बारीकच आहे निघतोय माझा, जास्त काय मोठा आवाज निघत नाही. तर मंदिर पण असं सगळीकडून पुसून घेतलं, खालच्या साईडहून सगळ्या चारी बाजूनी पुसून घेतलं. फक्त मंदिर देव ठेवलं त्या जा त्याच तिथलंच तेवढं राहिलं होतं. तर रोज सकाळी मी घेतेच देवपूजा, ज्यावेळेस करते त्यावेळेस तिथलं सगळं झाडून झटकून मगच पूजा करते. तर आता माझं चालू आहे मंदिर साफसफाई करायचं. मंदिराला दोन कप्पे केलेत, तर त्या कप्प्यांच्या दरवाजाला असं शुभ लाभ लिहिलेलं आहे. मंदिर झालं होतं पुसून, नंतर मागं सारून ठेवलं, जागच्या जागेला जरा सरकवून ठेवलं जसं होतं तसं. नंतर मंदिरामधल्या लाईटही बंद केल्या होत्या, तर त्या पण लावून घेतल्या. नंतर इकडच्या पण सोफ्याच्या मागचं झाडून झटकून पुसून ही घेतलं.
चालू का डोला चालू का मम्मी? हा.
काय?
बोला.
हां थांब,
आ? मी खातो, मला येतं करायला. मी ते पाहिलं.
इकडे ये इकडे.
मला पाणी ते सुकलंच आहे.
सगळी झाली माझी साफसफाई हे करायचं आणि सगळं साफसफाई करून झाल्यानंतर मी फरशीही पुसून घेतली आणि ते काही शेअर केलं नाही सगळंच पुसून ही घेताना. घरात दोन स्टीलच्या बाटल्या पडूनच होत्या, स्टी स्टीलच्या होत्या पण चांगल्या होत्या आणि पाण्याने भरल्या की गळत होत्या, त्यामुळं अशाच पडून राहिल्या होत्या. तर त्याच्यामध्ये मी मनी प्लांट लावले होते दोन बाटल्यामध्ये, तर ते शोकेसच्या कपाटावरतीच ठेवले होते. तर ते पण म्हटलं आता स्वच्छ धुवून मनी प्लांट बाटल्याही घासून घ्याव्या आणि नंतर जागच्या जागी ठेवून द्यावे. तर आता माझं चालू आहे, बाटल्या धुवून घेते, नंतर मनी प्लांट पण त्याची पानं ही स्वच्छ धुवून घेते आणि नंतर जागच्या जागेला ठेवून देते. तर असं बाटल्या क फेकूनच दे देणार होते, पण म्हटलं ह्याच्यामध्ये काहीतरी यूज होईल असं काहीतरी करावं, म्हणजे छान पण दिसेल आणि त्याचा वापर पण होईल. तर मनी प्लांटचे त्याच्यामध्ये अशी रोपं ठेवली आणि छान अशी फुलली पण ते. एकात दोन आणि एकात तीन असे ठापे टाकले होते आणि छान असं फुलायला लागले, म्हणजे ते पानं फुटायला लागलेत त्याच्यामध्ये. पाण्यात ठेवायला लागल्यापासून फुटले एक पान, तर छान असे फुटलेत, एक आणि दोन, आणि इथे पण फुटलेत, छान असे छोटी छोटी झालेत. तर आता मी ठेवून देते. त्या बाटली वेस्टमध्येच होत्या, तर आता ठेवते.
आता चालू आहे माझं साड्यांना फॉल लावायचं, हात शिलाई करायची. फॉल तर खालून काल लावला होता, फक्त खालच्या साईडून काल मशीनवरती लावून घेतला आणि आता वरच्या साईडचं राहिलं होतं हात शिलाई करायची, तर ते लावून घेते. वरचे हात शिलाई करून घेते आणि दोन करून घेतल्या आणि ही तिसरी आहे साडी. तर तीन चार साड्या करायच्या होत्या, फॉल पिकोला आल्या होत्या, तर तीन केल्यात आणि अजून एक राहिले, तर ही तिसरी चालू आहे. नंतर अजून स्वयंपाक ही पण बनवायचा आहे मला. चालू आहे माझं आता इथं स्वयंपाक करायचं. तर कांदा पातीचं पिठलं बनवलं आहे छान असं आणि इकडं भाकरी. तर भाकरी ही झाल्यात सगळ्या, फक्त एक ती भाजायची राहिली. दोन चारच भाकरी केल्या आणि कांद्यापाताचे पिठलं, कांद्यापाताचं पिठलं बनवलं आहे आणि भात बनवला पांढरा पिठलं भात खायला. तर चाललंय यांचं जेवायचं सगळ्यांचं, जय तन्मय सासूबाई सगळ्यांचं चाललंय जेवायचं. यश पण दूध भात खातोय, इकडे यशचं चाललंय, त्याला खोकला आलाय जरा. आणि छान असं आज कांदा पातीचं पिठलं बनवलंय आणि बाजरीची भाकरी. तर पिठल्याबरोबर बाजरीची भाकरी खूप छान लागते आणि मला आवडते पण बाजरीची भाकरी पिठलं. चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि जेवण ही करून झाल्यानंतर भांडी ही सगळी लावून घेतली. तर सगळी भांडी अशी लावून घेतलीत आणि झाले आता जेवण. सगळी भांडी ही घासून घेतली जेवण ही केल्यानंतरची. आणि भांडी आज सकाळी दुपारी घासली होती, ती पण भा भांडी सगळी लावून घेतली, डबे सगळंच लावून घेतलं व्यवस्थित असं. किचन कट्ट्यावरची पण सगळी साफसफाई करून घेतली होती. तर असं होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.